नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यात शिक्षकांच्या अनेक समस्या प्रलंबित असल्याने शिक्षकांनी समस्या निवारण सभेत तीव्र रोष व्यक्त केला. शिक्षकांची समस्या सोडविण्यास हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यावर संताप व्यक्त करीत नागपूर विभागातील सर्व शिक्षणाधिकारी यांनी प्रलंबित असलेल्या समस्या तात्काळ निकाली न काढल्यास सर्व शिक्षणाधिकारी कार्यालयाची चौकशी करा, असे निर्देश नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षण उपसंचालक यांना बैठकीत दिले. विशेष म्हणजे ही समस्या निवारण सभा साडेसहा तास चालली. समस्या तुमच्या पुढाकार आमचा या विमा शिक्षण संघाच्या उपक्रमाअंतर्गत नागपूर विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या प्रलंबित समस्या निवारणार्थ समस्या निवारण सभा शिक्षण उपसंचालक नागपूर त्यांच्यासोबत धनवटे नॅशनल कॉलेजच्या सभागृहात पार पडली. या सभेत विभागातील सर्व शिक्षणाधिकारी, वेतन पथक अधीक्षक, लेखाधिकारी व शिक्षण उपसंचालक कार्यालयातील सर्व अधिकारी उपस्थित होते.